हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती आणि तुमचं आपल्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्याला खानदेशमध्ये शेंगदाण्याची सुकी चटणी कशी बनवायची ते पाहायचं आहे. आणि ही चटणी इतकी टेस्टी असते आणि खूपच पौष्टिक असते. लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत ही चटणी दिवसातून एक चमच तरी खायला पाहिजे, कारण की त्याच्यामध्ये खूप प्रमाणात कॅल्शियम, प्रोटीन आणि ओमेगा थ्री भरभरून असतं. तर चटणी कशी बनवायची ते पाहूया. येथे मी दोन लसूण घेतलेले आहेत, त्यांना आता व्यवस्थित साफ करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे लसूण साफ करून घ्यायचे. गॅसवरती कढई ठेवायची, त्याच्यात शेंगदाणे टाकायचे आणि कमी गॅसवरती भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम जास्त करायची नाही, नाहीतर शेंगदाणे जळतील. शेंगदाण्यांना मस्त खमंग भाजून घ्यायचं. जितके शेंगदाणे खमंग भाजले जातील तितकी टेस्ट छान येते चटणीची. बघा, आता चेक करून घेतलेलं आहे, शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेलेत. गॅसची फ्लेम बंद करायची. शेंगदाण्यांना एका ताटात काढून घ्यायचं. वाटीच्या साहाय्याने किंवा डब्याच्या साहाय्याने त्यांचं साल काढून घ्यायचं आणि त्यांना आता पाकडून घ्यायचं आहे. पूर्णपणे साल काढून झाल्यावरती आपल्याला एका मिक्सीच्या भांड्यात शेंगदाण्यांना टाकून द्यायचं. त्याच्यामध्ये टाकायचे आहेत निवडून घेतलेला लसूण, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि कमी जास्त प्रमाणात आपल्याला चटणी हवी असेल त्या प्रमाणात आपण त्याच्यात चटणी पावडर टाकायची आहे. याच्यात काश्मीरी मिरची पावडर असली तर खूप छान कलर येतो, पण माझ्याकडे ती अवेलेबल नव्हती, त्याच्यामुळे मी स्किप केलेली आहे. आता आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे थोडंसं जिरं, कारण की जिरं खूप पौष्टिक असतं आणि जिरं खाल्ल्याने हाडातला ताप जातो, त्याच्यामुळे थोडंसं जिरं टाकलेलं आहे. आणि दळून घेतली, तिला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि आपली शेंगदाण्याची सुकी चटणी एक ते दोन महिने आरामात टिकणारी तयार आहे. आता हिला आपण एका बरणीत किंवा डब्यात स्टोअर करून ठेवू शकतो आणि रोज मुलांना थोडीशी एक चमचा तरी द्यायची, कारण की त्याच्यामध्ये खूप भरभरून ओमेगा थ्री असतं आणि आपण स्वतःसुद्धा खायची. Thank you. खा प्या, स्वस्थ रहा. Bye bye.